जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र. नमस्कार मित्रांनो, आपल्या शेती संस्कृती आणि स्वाभिमान या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, नेहमीप्रमाणेच आजही आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. तर तो महत्त्वाचा विषय म्हणजेच ठिबक सिंचन. आणि या व्हिडिओच्या निमित्ताने आपण बघणार आहोत की ठिबक सिंचनाचे काही फायदे. तर मित्रांनो, पाणी म्हणजे जीवन, पण आजच्या काळात पाण्याची टंचाई ही शेतीसमोरील सर्वात मोठी अडचण बनलेली आहे. अशा वेळी एक अशी पद्धत जी पाण्याचा प्रत्येक थेंब मोलाचा ठरवते, तर ती म्हणजेच ठिबक सिंचन. तर मित्रांनो, ठिबक सिंचन म्हणजे पाण्याचा थेट मुळावर वापर. ही पद्धत केवळ पाणी वाचवत नाही, तर उत्पादनसुद्धा वाढवते. चला तर मग बघूयात की ठिबक सिंचनाचे काही फायदे. मित्रांनो, ठिबक सिंचनाचे फायदे म्हणजेच सगळ्यात मोठी गोष्ट म्हटलं तर पाण्याची बचत. यामध्ये मित्रांनो, पारंपरिक पद्धतीपेक्षा 30 ते 70% पाणी वाचते. जसं की थेंब थेंब पाणी दिल्यामुळे वापसाही कमी होतो. त्याचबरोबर मित्रांनो, दुसरा फायदा म्हणजेच खतांचा कार्यक्षम वापर. मित्रांनो, फर्टिगेशनद्वारे खत थेट मुळापर्यंत पोहोचते, त्यामुळे खताचाही अपव्यय टाळतो. तसेच मित्रांनो, बघायला गेलं तर उत्पादनातही वाढ होते. तर ते कसे, म्हणजेच पिकाला नियमित आणि अचूक पाणी मिळाल्यामुळे त्याची वाढ चांगली होते. फळबागा, भाजीपाला, फुले शेती यासाठी तर अतिशय उपयुक्त म्हटलं तर ठिबक सिंचन समजलं जातं. तसेच मित्रांनो, रोग व कीड नियंत्रण. मित्रांनो, ठिबक सिंचनामुळे पानावर पाणी न पडल्यामुळे बुरशीजन्य रोग हे कमीच होतात. तसेच जमिनीतील आर्द्रताही नियंत्रित राहते. त्याचबरोबर मित्रांनो, श्रम व वेळही वाचतो. म्हटलं तर सिंचनासाठी मजुरांची गरज कमी लागते, तसेच वेळेवर आणि नियंत्रित सिंचन शक्य होते, त्यामुळे श्रम व वेळ वाचतो. त्याचबरोबर मित्रांनो, जमिनीची धूपसुद्धा टाळली जाते. तर ती कशी, तर मित्रांनो, पाण्याचा वेग कमी असल्यामुळे माती वाहून जात नाही.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण ठिबक सिंचनचे काही फायदे बघितलेले आहेत. तर त्याचबरोबर आपण आता बघणार आहोत की ठिबक सिंचन हे नेमकं कोणत्या पिकासाठी जास्त उपयुक्त ठरतं. तर मित्रांनो, यामध्ये काही पिकं आहेत, तर ते म्हणजेच मित्रांनो की ड्रीप सिंचन प्रणाली ही विशेषतः काही पिकांसाठी उपयुक्त ठरते. तर ते पीक आपण इथं घेऊन आलेलो आहोत, म्हणजेच की द्राक्षे, डाळिंब, संत्री, मोसंबी, टोमॅटो, मिरची, कांदा, ऊस, कापूस, फुलशेती आणि हरितगृह शेती. तर मित्रांनो, अशा प्रकारच्या पिकांसाठी ड्रीप शेती म्हणजे जणू काही एक वरदानच समजलं जातं. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण बघितलेलं आहे की ड्रीप सिंचनचे थोडक्यात फायदे आणि ते कुठल्या पिकासाठी उपयुक्त ठरते. व त्याचबरोबर आपण एक महत्त्वाचा मुद्दा म्हटलं तर यंत्रणा बसवताना काही लक्षात ठेवायच्या गोष्टी आहेत, ते सुद्धा खूप महत्त्वाचं आहे, जेणेकरून आपली ठिबक सिंचन शेती चांगल्या प्रकारे आपण पिकवू शकतो. तर मित्रांनो, यामध्ये येतं की पाण्याचा स्रोत म्हणजे की बोरवेल, विहीर, टाकी याची आपल्याला सगळ्यात अगोदर खात्री करून घेणं खूप गरजेचं ठरतं, जेणेकरून आपल्याला पाण्याचा स्रोत कमी नाही पडणार. त्याचबरोबर फिल्टरची व्यवस्था. तर मित्रांनो, फिल्टरची व्यवस्था म्हणजेच काय, पाण्यातील माती गाळ काढण्यासाठी जे पण पाण्यामध्ये काही गाळ माती अशा प्रकारच्या गोष्टी असेल ते व्यवस्थित फिल्टरद्वारे गाळून पाणी व्यवस्थित पोहोचलं जाईल. व फिल्टर ह्याच्यासाठी पण उपयोगाचं असतं की जेणेकरून जे आपण गोष्टी आहेत ते फिल्टरमध्ये गाळले जातील व आपल्या पाईपचे जे आहे ते बुजणार नाहीत. व त्याचबरोबर मित्रांनो, योग्य दाबासाठी योग्य मोटर व रेग्युलेटर असणंही खूप गरजेचं आहे, जेणेकरून ड्रीपमध्ये काही बिघाड होणार नाही. तसेच मित्रांनो, वेळेवर देखभाल करणेही खूप गरजेचं आहे, जसे की ड्रीप बंद होणार नाही याची खात्री घेणं खूप गरजेचं ठरतं. तर मित्रांनो, यासाठी काही सरकारी योजना आणि अनुदानही आहेत जे आपण आता इतकं थोडक्यात इथं बघणार आहोत. जसे की राज्य व केंद्र सरकारकडून ड्रीप सिंचनासाठी अनुदान दिले जाते. तसेच प्रधानमंत्री कृषी सिंचाई योजना या अंतर्गत शेतकऱ्यांना 50 ते 70% अनुदान मिळू शकतं. तसंच तुमच्या तालुक्यातील कृषी अधिकारी किंवा कृषी सेवा केंद्राशी संपर्क साधा, जेणेकरून तुम्हाला या अनुदान आणि सरकारी योजनाबद्दल जास्तीत जास्त व उपयुक्त अशी माहिती भेटेल. अशा प्रकारे आपण थोडक्यात ड्रीप सिंचनाचे फायदे, त्याचबरोबर त्याचा कुठल्या पिकासाठी जास्त उपयोग ठरते व त्याचबरोबर आपण थोडक्यात काही सरकारी योजना व अनुदान याबद्दल थोडक्यात माहिती बघितलेली आहे. मी तर म्हणेल मित्रांनो, बदलत्या हवामानात आणि पाण्याच्या टंचाईत ड्रीप सिंचन ही काळाची गरज आहे. पाण्याची बचत करा, उत्पादन वाढवा आणि आपल्या शेतीला नवा श्वास द्या. आणि हो, पाणी वाचवा, शेती वाचवा आणि निसर्गाशी जपून वागा व आपलं भविष्य उज्ज्वल करा. तर मित्रांनो, अशा प्रकारे आमचा हा थोडक्यात ड्रीप सिंचनबद्दलचा प्रयत्न तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला आपल्या कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि हो, आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी आपल्या चॅनलसोबत जोडले राहा. तर पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.